पब्लिक, एक सगळं प्रॉपर नियोजन झालेलं आहे भूताचं बिताचं. आता सगळं आता सगळं आलेलं आहे एकदम प्रॉपर नियोजनात. फक्त आता राहिलेला आहे शूट करायचा. तुम्हाला तर माहिती आहे आता पुढं होणार काय आहे. जर माहीत नसेल, बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका, स्किप काय करू नका. आणि आता त्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करून घ्या. रात्रीचे वाजले साडेबारा. टाइम दाखव रे, टाइम कुठे गेलाय? भूत बाहेर येण्याची वेळ झालेली आहे. रात्रीचे साडेबारा वाजले.
तेवढ्यात आपल्या भाऊला मारला काळ्या म्हशीना डोळा.
अयो,
ओय, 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 थांबा थांबा
थांबा थांबा थांबा थांबा थांबा. आता आपल्याला जायचंय बाहेर शूटला. कुठं?
बस स्टँडला.
स्टँड वरती.
बस स्टँड वरती. तिथं येणार भूत.
आठवून हातात येतात सगळ्याची बाय.
सगळ्याची पाठून हातात येणारे पब्लिक. सीन बघायचंय बघायचंय, बघितल्याशिवाय राहायचं नाही काय. आताच आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
लगेच.
म्हणजे पब्लिक यातून सरळ साफसाफ होतं की सार्थक गोपरे पण हुशार झालेला आहे बरं का.
ओ वाव. माझं माझं मत असं आहे, आनंद गोबरेला सपोर्ट करा तुम्ही, आनंद गोबरे चॅनलला.
टाळ्या. काय बोलतो म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, पब्लिक आपल्याला सपोर्ट करीत नाही?
हा.
नाही, अजिबात नाही.
अरे भैया.
काय काय काय
डायलॉग नाही झाला तू.
डायलॉग नाही आला. पब्लिक, थेंब थेंब तळे साचे. म्हणजे एक एक सबस्क्रायबर तुमचा आपल्यासाठी खूप महत्वाचा ठरू शकतो. त्यासाठी तुम्ही <laughs> त्यासाठी तुम्ही आताच आपल्याला सबस्क्राईब करून घ्या पब्लिक.
साचे होय, साचे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पब्लिक.
आपल्या फॅमिलीचे
याला याला पड घ्या पड घ्या.
वन मॅच चालू होता भाऊ.
मी नव्हतो.
कोणी मारलं बाळा तुला?
अयो सुचलो
मित्रांनो, धनुर दादाची पडी झाली तेवढ्या आम्ही गोबरे कोणतं डसलंय.
मला नाही, गणेल डसलंय.
गणेश आ, गणेश तुला
काय घाललं
ए मी मी डसाल कुत्रा आहे का?
पोट टाकला भाऊ. अरे
धान्य तुला तो म्हण तो म्हणणं आहे का त्याने कुत्रा आहे म्हणून?
हात
साफ साफ आहे.
खरं कोण बोललं?
म्हणजे खरं कोण बोललं?
खरं कोण बोललं?
बाप.
भैया मी बोलत नाही, मी बोलत नाही, हा मी बोलत
आपण नाही बोलतो.
बाबा तोंडात उघड नाही.
नाही.
दात दाखवायचे, दात दाखवा
म्हणून लागलं बघू.
अरे दादा, आमच्या काय सतीच्या सतीची क्लिपा कुठे गेल्या?
Public Satish sir, Satish sir, Satish sir public, आपण सतीश सरांचा इंटरव्ह्यू घेणार पब्लिक.
हा मेन मुद्दा राहिला, मेन मुद्दा.
हा, सगळ्याच घरी
सगळ्यात फर्स्ट ऑफ ऑल आपले सतीश सर.
सर, बोला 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 सर.
सर तुमच्या दाताला क्लिपा होत्या, त्याचं कारण काय तुम्ही त्या क्लिपा काढून टाकल्या?
बड़ा हरामी हो बेटा।
दाता घासता घासता गळून गेले.
सर, ते एक काम झालं आमच्या, म्हणजे काय जेव्हा तरी पडून गेला त्या.
काय बोलतो, जेव्हा तरी पण क्लिपा पडते होय.
हो सर.
मला वाटलं खाऊन घ्या.
काहीच नाही सर.
नक्की नक्की
दातात गुतल्या होत्या क्लिपा.
नक्की सर.
सर, खरं करा पब्लिक, खोट बोलायचं नाही, काय कॉपी करायची नाही.
खोट बोलायचं नाही.
सतीश सर, हा
बोला सर.
कॉपी करून पाहिजे.
तुमच्या ज्या दाताला तुम्ही दोन वर्षा दोन वर्षापूर्वी क्लिपा टाकल्या होत्या सतीश सर, त्या क्लिपा नेमकं गेल्या कुठं अचानक?
खिशात आहे सर.
काय बोलता सर तुम्ही? खिशात पण क्लिप दाखवा, बघू बघू.
दाखवा दाखवा दाखवा, बघू द्या.
इकडला खिशात. अरे खिशातून पण गायब झाला.
कोणतरी घेऊन गेलं दादा,
नाही,
चोरून नेलं
कोणतरी चोरून घे, चोरी झाली बा खिशातून.
कोण गेलं?
चोरी होत नाही.
नाही.
कोणाला तरी कोणाला तरी त्या क्लिपात टोचल्या.
खिशात बघा
काय
हा बाबा,
टोचल्या म्हणजे टोचल्या.
Very chalak bro.
काय असं
पडी.
काय असं जो
त्यावेळेस आपल्या
नीट बैस बरं दम
धनुला टप्पू.
धनु दादावर काहीतरी एक
आणला गाड्या मला आता.
ए शाह इकडे काहीतरी करतो तीर.
बरं पब्लिक, सगळ्यात महत्वाचं आपल्याला जायचंय. सगळ्यात महत्वाचं पब्लिक. ऐ थांबा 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 ऐ थांबा थांबा.
नाही, कॉमेडी व्हिडिओ बनायला जायचंय.
वाजली किती पब्लिक? दहा वाजलेले.
उलटा.
नाही पब्लिक, तुम्हाला दिसतंय ना? तुम्हाला दिसतंय ना पब्लिक?
गद्दारी हो गई तो पब्लिकला.
रात्रीचे दहा वाजलेले आहेत.
व्हिडिओ
थांबा,
गपचूप गोदडी घुसून झोपा.
आनंद ते व्हिडिओ बनायचा.
दहा. अरे थांबा, आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे.
व्हिडिओ दाखवतो त्यांना तू. बनवायचा रे, बनवायचा आहे.
हा व्हिडिओ शहा जाऊन बनवायचा. चल कर त्याला. हा तडे.
हू
मी इथं कोणाची तरी वाट बघतोय,
कोणाची वाट बघतोय एवढ्या रात्री इथं?
माझ्या आयटमची वाट बघतोय.
काय बोलतो याला आयटम नाही.
ते मेलय.
हा
बिलकुल
हा शेवटपर्यंत पहा.
तू काय मला येडा बेडा समजतो काय? तू मेलाय ना? तू म्हणतो ना तू भूत आहे, तर चल
गाय बोंड
आता माझ्या बाई
गायब होऊन दाखव मला.
थांब ए, थांब, मेन सुन तुम्ही आता.
पब्लिकचं ग वाटोळ बया.
आणते बरं काही इकडचे शेजारचे आपल्याला.
पब्लिक, रात्रीचे दहा दहा वाजले.
त्याच्यात टाइम चेंज कर, साडेबारा कर.
साडे दहा पुढे.
नाही, खोटं बोलायचं नाही, खोट बोलायचं नाही. धनुची आयटम बघायची बघायची, पण त्याला आयटम नाही. पहिल्यापासून आयटम नाही त्याला.
मित्रांनो, आयटम आहे पण सांगायची नाही. माझ्या आयटमची वाट बघतोय.
ओ.
दुसऱ्याच्या पोहते फिलिंग घेतो.
मा पब्लिक, ती गोष्ट वेगळी आहे. मांजरीला वाटतं ती एकटीच दूध पिते, तिला कोणी बघत नाही, पण ती सगळे बघत असते. पण आमच्या धनुला आजपर्यंत कोणीच बघितले नाही, कारण त्याला आयटमच नाही पब्लिक.
डोळे.
काय खरं कोण बोललं?
मी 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 पब्लिक, फायनली आपल्या व्हिडिओचा शूट झालेला आहे. सॉरी, व्हिडिओचा एंड झालेला आहे. आणि आता आपण घरी पण जाणार आहे. भूताचा बिताचा सगळा सीन घेतला होता आपल्या धनु ब्रोनी, इतका खतरनाक झाला. जर का तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका आणि आपले व्हिडिओ बघायला काय विसरू नका. काय तर चला बाय बाय. आपला व्हिडिओ आपण पुढच्या पार्टमध्ये दाखवणार आहे.
नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
येड आहे का रे?